श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, सतत सावधानता सांभाळून आपल्या वृत्तीला आत्माकार ठेवणे हा साधकाच्या पारमार्थिक जीवनाचा प्राण आहे. साधकाचे अंतःकरण क्रमाक्रमाने विश्वमनाशी समरस व्हायला लागले म्हणजे अभ्यास बरोबर चालला आहे असे समजावे. पूर्वीचे बलवान संस्कार वृत्तीला दृश्याकडे खेचीत असतात. त्या कारणाने ती स्वस्वरूपापासून वारंवार घसरते. मोठ्या सावधानतेने दृश्यातून तिला मागे वळवून पुन्हा पुन्हा आत्मस्वरूपी स्थिर करण्यात साधकाला आतील श्रम होतात. या अभ्यासामध्ये एक ताण असतो, परंतु सद्गुरूंची कृपा आणि साधकाची शरणागती यांचा मधुर संगम घडून वृत्तीला आत्माकार होऊन राहण्याची सवय लागते. साधकाचे अंतःकरण विश्वमनाशी कायमचे समरस होऊन जाते आणि साधकाचा सिद्ध बनतो. सिद्ध म्हणजे कृतकृत्य साधक होय. सिद्ध बाहेरून माणूस दिसतो खरा, पण देहात असून तो देहापुरताच राहत नाही. स्वतःच्या हृदयातील आत्मचैतन्य हेच सच्चिदानंद परमात्म स्वरूप आहे असा साक्षात अनुभव त्याला येतो. सिद्ध द्वंद्वातीत होतो. त्याला द्वैतमय संसार उरत नाही. कारण संसार म्हणजे जीवन मरण, सुखदुःख, यश अपयश, साधन साध्य, बंध मोक्ष, पापपुण्य इत्यादी द्वंद्व साम्राज्यच होय. असीम व अनंत ब्रह्मस्वरूपाशी साक्षात संस्पर्श साधणाऱ्या सिद्धाला स्थलभेद व कालभेद राहत नाही. सर्वगतपणामुळे तो नाही असे स्थल नसते. नित्यपणामुळे तो विद्यमान नाही असा काळ नसतो. आईबापांना मुलगा, पत्नीला पती, मुलांना पिता, सेवकाला स्वामी आणि शिष्यांना तो गुरु भासतो. पण हे सर्व असून तो काहीच नसतो. सिद्धाचे सिद्धपण दिसणाऱ्या वस्तूसारखे नसते. स्वर्ग नरकाची त्याच्याशी यत्किंचित संबंध नसतो. स्वर्ग नरकाचा त्याच्याशी यत्किंचित संबंध नसतो. वय, लिंग, जात, धर्म, धंदा, परंपरा, पंथ, संस्था यांच्याशी त्याचा संबंध दिसतो पण नसतो. आत्मज्ञानाच्या प्रकाशाने अखंड प्रकाशणारा सिद्ध अज्ञान व भ्रांती यांच्यापासून सर्वथैव मुक्त असतो. त्याच्या अनुभूतीमध्ये स्वसंवेद्य, स्वयंप्रकाश, आनंदमय आत्म्या वाचून वेगळी सत्ताच स्फुरत नाही. त्यामुळे ज्ञान तोच व ज्ञेयही तोच होतो. द्रष्टा तोच व दृश्यही तोच होतो. द्रष्टेपणाने सर्वांच्या हृदयात तो विराजमान असतो. शरीरामध्ये विद्यमान असून तो अनादी असतो. सगुण दिसून निर्गुण असतो. विनाशाच्या समुदायामध्ये अविनाशी असतो आणि जीवपणाने वागून शिवस्वरूप असतो. तो कर्म करताना दिसतो, पण कर्तेपणाचा अभाव असल्याने कर्म व कर्मफल त्याला गुंतवीत नाहीत.
दृश्य जगातील कोणतीही घटना त्याला प्रभावित करीत नाही. अंतरी मी व मम नसल्याने तो व्यक्तिपणाने उरत नाही. त्यामुळे तो असंग होतो, तरी तो सर्वांवर समान व उत्कट प्रेम करतो. त्याचे ज्ञान अतिशय निःसंशय असते. त्याची प्रज्ञा स्वरूपी सल्लीन राहिल्याने त्याच्या जीवनात दुःखाला वावच उरत नाही. परमानंदाने तो अखंड प्रसन्न असतो. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात, दशक 5, समास 10, सिद्ध लक्षण निरूपण. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम.